नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हीही एक बांधकाम कामगार मजूर असाल आणि तुमच्याकडे बांधकाम कामगार मजूर रजिस्ट्रेशन केलेले कार्ड असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण बांधकाम कामगारांना आता वार्षिक बारा हजार रुपये मिळणार आहेत. बांधकाम कामगार निवृत्ती वेतन योजना शासन सुरू करणार आहे आणि या संबंधीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. बांधकाम कामगार म्हणून तुम्हाला जर नोंदणी करायची असेल तर तुम्ही घरबसल्या ऑनलाईन नोंदणी करू शकता. नोंदणी कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पाहू शकता. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकृत असलेल्या आणि वयाची साठ वर्ष पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी बारा हजार रुपये इतके निवृत्ती वेतन देण्यात येणार असल्याची माहिती कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी विधान परिषदेत निवेदनाद्वारे दिलेली आहे. कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये केंद्र शासनाने इमारत व इतर बांधकाम कामगाराच्या हितासाठी कायदा लागू केला. त्यानुसार महाराष्ट्र राज्याने दोन हजार सातमध्ये नियम आखले आणि दोन हजार अकरामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात आली. मंडळाकडे अठरा ते साठ वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात व विविध योजनांचा लाभ घेऊ शकतात. मात्र साठ वर्षानंतर त्यांची नोंदणी होऊ शकत नाही व कोणत्याही योजनेचा लाभ मिळत नाही. ही बाब लक्षात घेऊन सरकारने निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला असून या योजनेच्या अनुषंगाने नोंदणी कालावधीवर आधारित लाभ निश्चित करण्यात आला असल्याचा मंत्री फुंडकर यांनी सांगितले. यात दहा वर्ष नोंदणी पूर्ण झालेल्या कामगारांना वार्षिक सहा हजार म्हणजे पन्नास टक्के आणि पंधरा वर्ष नोंदणी पूर्ण झालेल्या कामगारांना वार्षिक नऊ हजार म्हणजे पंच्याहत्तर टक्के आणि वीस वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक नोंदणी पूर्ण झालेल्या कामगारांना वार्षिक बारा हजार म्हणजे शंभर टक्के असा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे जर तुम्ही नोंदणी करून दहा वर्षे झाली असतील तर तुम्हाला सहा हजार रुपये वर्षाला मिळतील. जर नोंदणी करून पंधरा वर्षे झाली असतील तर तुम्हाला नऊ हजार रुपये मिळतील आणि नोंदणी करून जर वीस वर्षापेक्षा जास्त कालावधी झालेला असेल तर तुम्हाला बारा हजार रुपये वर्षाला मिळतील. या निर्णयामुळे सध्या मंडळाकडे नोंदणीकृत अठ्ठावन्न लाख बांधकाम कामगार आणि त्यांचे कुटुंबीय तसेच भविष्यात नोंदणी होणारे बांधकाम कामगार लाभार्थी ठरणार आहेत. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर तुम्हाला ही बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करायची असेल तर त्याबद्दलचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.